जनसेवा भावी संस्था अंबड या संस्थेच्या वतीने आम्ही दोन हजार दहा पासून लोक का काम करत आहे तसेच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनेच्या वतीने आम्ही सातत्याने पूर्णपणे अकोला तालुक्यात नव्हे तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये त्या संघटनेच्या मार्फत किंवा संस्थेच्या मार्फत आम्ही लोक कलावंताचे प्रश्न असेल अपंगाचे प्रश्न असेल किंवा महिलांचे प्रश्न असेल किंवा जे गरीब लोकांचे प्रश्न असेल ते सातत्याने सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आज मात्र लोक कलावंतांच्या प्रश्नासाठी आमचे सगळेच्या सगळे जे कार्यकर्ते संघटनेचे पदाधिकारी सगळे ह्या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत ते कलावंत नसून सुद्धा संघटनेच्या मार्फत सुद्धा ते आलेले आहे काही कलावंत नाशिकवरून आलेत काही संघटनेचे पदाधिकारी खेड मंचरवरून आले काही संघटनेचे पदाधिकारी विशेषतः आमच्या या टोटल महिना महिला शहापूरवरून आल्या आमच्या ज्योतिताई गायकवाड ह्या सुद्धा शहापूरवरून आलेल्या आहे कारण का आम्ही एक ज्याचं आम काम करतो त्यांना एवढ्याला आस्था आहे म्हणून ते इथपर्यंत लोक कलावंताच्या प्रश्न करता आले त्यांचं कोणीही कलावंत नाहीये तरी पण त्यांना एक अपेक्षा आहे का, का आपल्या संघटनेच्या मार्फत संस्थेच्या मार्फत कलावंतांचे प्रश्न सुटावे अशा वेगवेगळे प्रकारे आम्ही प्रत्येक ठिकाणी संस्थेच्या वतीने प्रश्न सोडवत असतो म्हणजे आता हा कलावंताचा जरी प्रश्न झाला परंतु याच्यात आम्ही काय माघार थांबणार नाही ज्या ज्या वेळेपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहे मग पूर्णपणे महाराष्ट्रभर उद्या समजा मंत्रालयावर सुद्धा मोर्चा नेण्याची आमच्या दमक आहे आणि शासनाने आमचा आता तरी अंत पाहू नये त्यांनी तातडीनं आमच्या ज्या मागण्या आहे त्या त्वरित मान्य केल्या पाहिजे नाहीतर आम्ही अतिशय तीव्र प्रकारचं आंदोलन राहणार नाही आज आज शासनाला आम्ही सर्वांना नमस्कार इथे जो काही आपलं आंदोलन आहे सरांनी जे काही आंदोलन इथे करण्याचा प्रयत्न केलेला आहे हा जन जनहिताचा आहे जनहिता म्हणजे काय तर बाबा नुसतं वाजंतरी किंवा वाजवणाऱ्यांचाच विचार केला जातो असं नाही यांची सामाजिक संघटना जी चालते याच्यामध्ये असं मिळलं जात की कोणाला तरी सहकार्य करून त्यांना कसला तरी न्याय मिळाला पाहिजे आज आमची रमाबाई ब्रिगेड महाराष्ट्र राज्याची मी संस्थापिका आहे आणि ही संस्थापिका आज या भाऊनी जे आंदोलन केलंय त्यासाठी आमचे दादा सुद्धा वरून आलेत नाशिक वरून आलेत मी ऐकल्यावरती मला समाधान वाटलं की खरोखर ही संघटना लोकांच्या जनहितासाठी आहे आणि ह्या लोकांनी त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं आणि स्थानिक तहसीलदारांनी हा योग्य विचार करून यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात नाही तर इथून दिवे असं अमरण उपोषण इथे स्वीकारलं जाणार जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर याची दखल स्थानिक तहसीलदारांनी विचार करून घ्यावी की आम्ही अमरण उपोषण करावं का आम्हाला आमचा न्याय मिळेल याचा विचार त्यांनी करावं आज आपल्या या जनसेवा भावी संस्थेच्या वतीनं जे तहसीलदार साहेबांना आपण जे निवेदन दिलंय आज जरी आपण शेकडोच्या संख्येत असलो परंतु आपण वाजत गाजत शासनाला जाग आणण्यासाठी आपण आपल्या दहा ते पंधरा एक मागण्यांचं निवेदन आपण साहेबांना दिलेले सर्व आपल्या मागण्या रास्ते त्या जर शासनाने त्या गोष्टीची दखल न घेतली तर आम्ही सर्व महाराष्ट्रभर अतिशय उग्र प्रकारचं आंदोलन केलं करू आणि मात्र कुठली परिस्थिती जर उद्भवली तर त्याची जिम्मेदारी शासनावर असेल मी शासनाला जाहीर सांगतो आणि थांबतो लई तला आणि सुर याच्या माध्यमातून अगदी मरेपर्यंत जनरंजन करणारे आमच्या कलावंत मंडळी परंतु खरे अर्थी कोणत्याही प्रसंगामध्ये त्या मंगलसुराच्या माध्यमातून लोकरंजन करत असताना आमचा कलावंत मात्र उपाशी मिळाला बोगस कलावंत याच्यामध्ये घुसले तेव्हा शासनाला माझी विनंती जशी हत्याराला धार लावताना तिला कांशेवर घासलं जाताना तसं कलावंतांना घासून आणि पारखून घ्यावं आणि योग्य त्या कलावंतांना न्याय दिलाच पाहिजे साहेब कारण शेवटी शेवटी अनेक महान कलावंत होऊन गेले त्यांची सुरुवात चांगली असती मध्य चांगलं असतं पण शेवट चांगला असत नाही तेव्हा माझी नम्रतेने विनंती आहे की हे कलावंत म्हणजे समाजाचा एक आत्मा आहेत कला साहित्य शास्त्र संगीत हे जिवंत ठेवण्याचं काम आमचे कलावंत करत असतात तेव्हा कृपया विनंती आहे का या कलावंतांना योग्य त्या पद्धतीनं तुम्ही म्हणजे योग्य तो न्याय द्यावा अशी सर्व कलावंतांच्या वतीनं मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो धन्यवाद लोक कलावंता